भारतीय जनता पार्टी फिनिक्स पक्षाप्रमाणे भरारी घेणारा पक्ष आहे. कागल तालुक्यात आजही हा पक्ष ताकदीनं उभा आहे. कोणी गेल्यानं पक्षावर त्याचा कोणताही परिणाम झालेला नाही. 2014 सालापूर्वी भाजपा कागल तालुक्यात होती, आजही ताकदीनं उभी असल्याचं भाजपाच्या तालुक्यातील कार्यकर्त्यांनी आज पत्रकार परिषदेत सांगितलं. भाजपाचे ग्रामीण जिल्हाध्यक्ष समरजितसिंह घाटगे यांनी नुकताच भाजपला रामराम करत खासदार शरद पवार राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीत प्रवेश केलाय. या पार्श्वभूमीवर भाजपाच्या कागल तालुक्यातील कार्यकर्त्यांनी पत्रकार परिषद घेऊन भाजपच्या वाटचालीची माहिती दिली. भाजपचा कार्यकर्ता कधीही गटातटाचं राजकारण करत नाही. या पक्षाचा कार्यकर्ता नेहमी संघर्षासाठी सज्ज असतो. कुणी गेल्यानं पक्षावर त्याचा परिणाम होत नाही. 2014 नंतर जी सूज आली होती ती गेली आहे. दरम्यानच्या काळात जुन्या कार्यकर्त्यांवर अन्याय झाल्याची भावना कार्यकर्त्यांनी व्यक्त केली. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, मंत्री चंद्रकांतदादा पाटील आणि प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्या मार्गदर्शनाखाली निष्ठावंत कार्यकर्त्यांची फळी पुन्हा कागल तालुक्यात उभी करू, तसंच पक्षवाढीसाठी जोमानं काम करणार असल्याचं कार्यकर्त्यांनी सांगितलं. पत्रकार परिषदेला एकनाथ पाटील, तानाजी कुरणे, दयानंद पाटील, राजेंद्र सरनाईक, संजय कांबळे यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते.